जिल्हाधिकारी कार्यालय आणि सांस्कृतिक कार्य मंत्रालय मुंबई यांनी आयोजित केलेल्या महासंस्कृती महोत्सव 2024चा लाभ घ्या, असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले आहे.
सांगली जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना माझा नमस्कार. महाराष्ट्र शासन आणि सांगलीचे जिल्हा प्रशासन यांच्या वतीने महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. 2 मार्च ते 6 मार्च या कालावधीमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रम असणार आहेत. नेमिनाथ नगर सांगली येथे हा कार्यक्रम होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील 300 पेक्षा अधिक कलाकार यात सहभागी होणार आहेत. तसेच गायिका वैशाली सावंत, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, गायक ज्ञानेश्वर मेश्राम हेही कलाकार सहभागी होणार आहेत. रविवारी 3 मार्च रोजी सकाळी 8 वाजता विश्रामबाग येथे हॅप्पी स्ट्रीटचे आयोजन करण्यात आले आहे. तरी मी सर्व जनतेला या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आवाहन करतो. धन्यवाद.